Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
नाही नाही, तरच नाही तसं आलं ना तर शिकार सगळे.
नाही नाही.
तरच मी पाहिलं होतं आपलं ते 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 अं, यांनी मोहनने कधी पाहिलं? आत्ता मगाशी. हा हा.
नऊच्या दरम्यान आता विहिरीची मोटर चालू केल्यानंतर ज्यावेळी गवताला बारा द्यायची वेळ आली तर तिथं पाठीमागच्या बाजूला गेल्यानंतर तिथं बिबट्या मृत अवस्थेत पडलेला दिसलाय त्या ठिकाणी. एक दोन ते अडीच वर्ष वाढ झालेला मादी बिबट्या आहे. बारा द्यायला गेल्यानंतर तिथं लक्षात आलेलं आहे ते पडलेलं आहे.
मृत बिब.
त्याच्यावर जखमा दिसत आहेत, फुगलेला आहे, वास दुर्गंधी येते. कशाने झालेले काही सांगता यायचं नाही, पण त्याच्या अंगावर जखमा दिसत आहेत आणि लाळ वगैरे दिसते. काय तिथं खाली ओरखडे वडलेले दिसत आहेत. आता काय ते फॉरेस्टवाले आल्यावर ठरवतील काय झालं. पूर्वी आढळलं साधारण साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान सापड दिसलेलं आहे तिथं काम करायला गेलं.